जगात लिहिणाऱ्यांची संख्या विपुल आहे. कथा, कादंबऱ्या, कविता हे खूप लिहिलं जातं. जनमानसामध्ये एका साहित्य प्रकाराबद्दल असा भ्रम आहे की तो फारसा लिहिला जात नाही, पण प्रत्यक्षात जेव्हा आपण तपासणी करायला जाऊ तेव्हा लक्षात येतं की जगात एकांकिका, नाटकं, दीर्घांक या प्रकाराचं लिहिणारे खूप आहेत. अभिव्यक्तीची ती एक वेगळीच कला आहे. कथा, कादंबऱ्या आणि कविता लिहिणं हे एका अर्थानं मोकळीकीचं आहे, सोपं आहे. नाटक एकांकिका लिहायच्या असतील तर त्याच्यासाठी काही विशिष्ट भानं ठेवावी लागतात. उदाहरणार्थ रंगमंचाची चौकट हा या कलेचा एक महत्त्वाचा भाग आहे. या चौकटीत बसून जगातले खूप सारे विषय मांडणं ही त्या अर्थानं कथा, कविता, कादंबरीच्या पेक्षाही कठीण गोष्ट आहे. आणि कथा, कविता, कादंबऱ्या या एका अर्थानं कागदावर एका सपाट माध्यमात मांडल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत, पण एकांकिका नाटक लिहिणं ही त्या विषयाची एका विशिष्ट चौकटीतली दृश्यात्मकता व्यक्त करणारी, मांडणारी फार महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. त्यामुळं एकांकिका लिहिणाऱ्यांचं, नाटकं लिहिणाऱ्यांचं आपण एका वेगळ्या साहित्यिक उंचीवर जाऊन कौतुकच करत राहिलं पाहिजे असं मला वाटतं. प्रतिलिपी ही स्पर्धा घेते याचंही मला जास्ती कौतुक वाटतं, कारण जगभर लिहिणारे लोक या माध्यमाशी संपर्कात आहेत, तर यांच्यातल्या एकांकिका नाटकं लिहिण्याच्या गुणांशी थोडं ओळख होण्याच्या दृष्टीनं ही स्पर्धा मला महत्त्वाची वाटते.